सुधाकर वसंत जावळे आणि लाखेनगर पहिली गल्ली. आणि काय सांगते,
कधी कधीपासून हे झालं ते?
दहा तारखेला साडेचारच्या दरम्यान ते बाहेर पडले.
हं. आणि तसं आव्हान करा, म्हणजे कोणाला जर सापडलं असेल तर ते नाही ह्याच्यावर करा.
हा हा रविवारी दहा तारखेला रविवारी हा हा साडेचारच्या पाचच्या दरम्यान ते बाहेर गेले, ते परत काय परतलेच नाहीत. घरातनं जरा का नाही त्या रुसल्यावानीच होते, जरा डोक्याचं औषध आहे त्यांना, जरा हे आहे.
हं.
आता ते कुठं बाहेर दिसलं तर कुणीही असलं तर सहकार्य करा.
ठीक आहे.
हं? असू दे, कुणी बी असू दे, माई बाप असू दे, कोणीही असू दे, कुठंही असू दे, आमचं आम्हाला एवढं सहकार्य करा. सुधाकर, तू कुठं असशील तिथनं ये. तुझी लेकरं बाळ तुझी वाट बघा लागल्या, तुझी आई तुझी वाट बघा लागल्या, तुझी बनी भावंड तुझ्या पाठीशी उभी राहिल्या, सगळ्या वाऱ्यावानी तोंड पसरल्यात. तू कुठंही असलास तरी रुसून तुझा राग शांत कर आणि तू घरी ये.
पोरं आणि खाईनात का पाणी पिणार, रात्रंदिवस पळायला लागला.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.